आणि मग तिथे काय बोलले की मी महाराष्ट्राच्या लोकांना विचारतोय, तेलंगणात बोलतायत, महाराष्ट्राचे महाराष्ट्र के जनता को मैं पूछ रहा हूं, बाळासाहेबांच्या नकली सेनेचे सगळे सरदार आहेत त्यांना विचारतोय. आणि त्याही पेक्षा पुढचं वाक्य बोलले ते भयंकर आहेत. मोदीजी तुम्ही माझ्याशी लढा, पण माझ्या आई वडिलांचा अपमान केला तर मी सहन करणार नाही. तुम्ही कोणी असाल तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणाले मोदी की बाळासाहेबांच्या नकली संतान को मैं पूछ रहा हूं, मैं नकली, अरे बेअकली, बेअकली माणूस आहे हा. माझा अपमान नाही, माझ्या देवता समान माझ्या माचा अपमान आहे, माझ्या वडिलांचा, माझ्या बाळासाहेबांचा अपमान आहे. आणि मोदीजी तुमच्यावरती आई वडिलांचे संस्कार कदाचित झाले नसतील, माझ्यावरती झालेले आहेत. मी सुसंस्कृत घराण्यातला आहे, घराणेशाहीचं वावडं तुम्हाला असेल, मला अभिमान आहे. तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव सांगायला, आईचं नाव सांगायला लाज वाटत असेल. तुम्ही तुमच्या आईला फक्त नोटबंदीच्या रांगेमध्ये उभं केलं, मतदानासाठी रांगेमध्ये उभं केलं, हे पाप तुम्ही केलं. नव्वदीच्या घरातल्या मातेला तुम्ही तुमच्यासाठी वापरलं. तसा तेवढा मी निर्दयी नाहीये, कारण आमचं हिंदुत्व हे पितृदेव भव, मातृदेव भव, गुरुदेव भव हे सांगणारं आमचं हिंदुत्व आहे. आणि जास्त तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करू नका. बाळासाहेबांचं नकली संतान पहिलं म्हणजे बाळासाहेब बाळासाहेब बोलण्याच्या आधी हिंदू हृदय सम्राट बोलायला शिकावं, नाहीतर मी तुम्हाला शिकवणी लावतो. तुमची जीभ जर वळत नसेल हिंदू हृदय सम्राट बोलायला तर माझा महाराष्ट्र ती वळून दाखवेल तुम्हाला हिंदू हृदय सम्राट कसं बोलायचं. आणि माझीच सही तुम्ही घेतली होती, माझीच सही घेतली होती दोन हजार चौदा साली राष्ट्रपती प्रणव मुखर्जींकडे जाताना, ज्याला आज तुम्ही नकली संतान म्हणताय, नकली माणसा, तेव्हा तुम्हीच माझी सही घेतली होती. आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे नरेंद्र मोदी असतील. चौदा साली घेतली, एकोणीस साली घेतली, लाज नाही वाटली तेव्हा माझी सही घ्यायला? हा कडपणा चाललेला आहे, हा मला खतम करून टाकायचा आहे. आमचे देवदैवत ही जागृत आहेत आणि मला या शिर्डीचा खासदार पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण तिकडे जो लोकशाहीचं रक्षण करायचंय त्या लोकशाहीसाठी मला शिर्डीच्या साईबाबांचा आशीर्वाद पाहिजे.
इथून माझा आपल्याला आमदार आणावाच लागेल, माझा म्हणजे आपला सगळ्यांचा. आणि मोदीजी, तुम्ही उद्धव ठाकरे बद्दल बोलताय, मग तुमचंच भाषण हे माझ्याकडे आहे. मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि तेव्हा काय तावा तावाने मोदी बोलत होते, प्रधानमंत्री आए थे लेकिन महंगाई का म नहीं बोला. मग तुमच्याकडे आले तेव्हा मोदीजी बोलले महंगाईतलं म बोलले? तुम्ही गायीवरती बोलता, मग महागाईवरती का नाही बोलत? शेतकरी माझा आत्महत्या करतोय, त्या आत्महत्याबद्दल आ का नाही करत? माझा हा कांदा उत्पादक शेतकरी नाही, आता यांना असं सोडायचं नाही. आता निवडणुकीत त्यांना बरोबर असं झोपून टाकायचं की ह्यांनी कांदा मागितला पाहिजे, अरे कांदा लाव माझ्या नाकाला ठेच आणि लाव कांदा माझ्या नाकाला. जवळपास अकराशे कोटीचं नुकसान तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं केलेलं आहे. मोदीजी कुठे फेडाले पाप? आज मी येताना मला ज्या काही बातम्या कळत होत्या, संपूर्ण राज्यात देशामध्ये काय झालं असेल मला कल्पना नाही, पण केंद्राकडनं येणारा आपला मनरेगाचा जो काही हिस्सा होता हजारो कोटींचा, तो अजून आलेला नाही. मनरेगाचा हिस्सा देत नाही आणि मतं मागताय तुम्ही. आज इथे सुद्धा काही आल्या असतील आशा सेविका, जवळपास आपल्या राज्याच्या चौऱ्याहत्तर हजार आशा सेविकांचं गेल्या तीन चार महिन्याचं मानधन खोळंबलंय की नाही हे तुम्ही मला सांगा. असं काही नाही की मी मुख्यमंत्री असताना माझ्यासमोर प्रश्न निर्माण झाले नव्हते. कोरोनासारखं सगळ्यात भयानक संकट हे संपूर्ण जगभर आलं होतं, पण जसं उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेतं सोडली होती आणि गुजरातमध्ये शव अशी चिता, सार्वजनिक चिता पेटल्या होत्या, तसं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शवाची विटंबना मी होऊ दिली नव्हती. जेवढं करता येणं शक्य होतं ती काळजी मी घेतली होती. आणि त्याही वेळेला आशा अंगणवाडी सेविकांचा प्रश्न होताच. अंगणवाडी सेविकामध्ये मला भेटल्या आणि मी त्यांच्यासमोर हात जोडून गेलो. म्हटलं, ताई मला माहिती आहे मी मुख्यमंत्री असताना तुमच्यासाठी करू काही शकलो नाही. ते बोलले, असं कसं? आम्ही म्हणे घरी होतो तरी सुद्धा आमच्या वेळच्या वेळेवरती मानधन मिळत होतं. मग आज तर कोरोना नाहीये, अर्थचक्र सुसाट आहे, पण सुसाट सुटलेलं असताना सुद्धा माझ्या आशा सेविकांचं मानधन अजून का नाही मिळालं? आणि मनरेगाचं जे काय केंद्राकडे येणारे पैसे होते ते अजून माझ्या राज्याच्या खात्यात का आले नाही? मोदीजी याच्यावरती बोला ना. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे काय? तुम्ही जे काय फिरताय राम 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 करत ते बरोबर आहे, कारण मोदींना आता पराभवाचं भूत दिसायला लागलंय म्हणून राम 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 करायला लागलेले आहेत.
आणि जी माणसं काही काम करत नाहीत, म्हणून मी म्हणतो जो नाही कामाचा तो नाही रामाचा. आणि आज सगळीकडे मोदीजी फिरतायत, फिरा, पण त्यांच्या मनामध्ये काय असतं, आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या आमचा राम राम घ्यावा, म्हणून राम राम करत फिरतायत. गावी चालले परत कुठे? हा, त्यांना गावी पाठवून द्या. कारण महाराष्ट्रातले सगळे उद्योग कुठे पळवले? सगळे गुजरात, गुजरात, गुजरात. आणि आता यांची म्हणजे सगळ्या गुजराती मंडळींच्या मी विरोधात नाहीये, पण मोदीजी तुम्ही महाराष्ट्रामधले जे गुजराती बांधव, माता भगिनी आणि आम्ही आमचं जे काही चांगलं दूध साखरेचं नातं जुळलेलं आहे त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकतात तुम्ही. एक तर माझ्या महाराष्ट्रामधले हक्काचे उद्योग जे होते ते पळून नेलेत. मुंबईतला हिरे बाजार नेलात, कितीतरी मेडिकल डिव्हाइस पार्क नेला, बल्क ड्रग पार्क नेला, मुंबईमध्ये येणारं वित्तीय केंद्र ते नेलत. असे अनेक कारखाने तुम्ही घेऊन गेलात, मोठमोठे ऑफिसेस घेऊन गेलात. मग आता तुम्ही कशाला राहताय? तुम्ही पण जा गुजरातमध्ये. आणि जी यांच्या पाठबळामुळे काही जी मुठभर मंडळी माजलेत, काल परवाकडे मुंबईच्या पेपरमध्ये एक जाहिरात आली होती, गुजरातची कंपनी, आणि त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की मराठी माणसाला इकडे प्रवेश नाही. चालेल, आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश नाकारणारी माणसं आपल्यावरती राज्य करणारी चालतील? तुमच्या हक्काचा तोंडचा घास गुजरातमध्ये पळून नेलेला चालेल तुम्हाला? अरे मी गुजरातच्या विरोधात नाहीये. आपलं आघाडी सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देईन, हे आजच मी जाहीर करतोय, शिर्डीच्या साईबाबांच्या साक्षीने जाहीर करतोय. पण गुजरातला देण्यासाठी तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तोंडाचा घास पळून तिकडे नेणार असाल तर मात्र तुमचा हात आम्ही जागेवर ठेवणार नाही, नक्कीच ठेवणार नाही. हे तुम्ही पाप करता आहात. महाराष्ट्रातले सगळे उद्योग तिकडे घेऊन जातायत, तुमच्या कंपन्या सांगतायत की इथे मराठी माणसाला स्वागत होणार नाही. आज मुंबईमध्ये एक आंदोलन झालंय, एका बिल्डरनी सांगितलं मराठी माणसाला आम्ही घर देत नाही, आमच्या राज्यात तुम्ही आम्हाला बेघर करण्याची हिंमत करून दाखवा, तुमची दुकानं बंद करून आम्ही तुम्हाला परत पाठवल्याशिवाय राहणार नाही. से मुझे क्या लेना देना है, लेकिन बालासाहब उनके पीछे खड़े रहे रहे ना. मग तुम्ही मणिपूरच्या महिलांच्या मागे का नाही उभा राहिलात? मणिपूरमध्ये महिला आज एक वर्ष झालं अजूनही मणिपूर धुमसतंय. एक वर्ष होऊनही मोदीजी तुम्ही महाराष्ट्रामध्ये इतक्या वेळा आलात, मणिपूरमध्ये अजून एकदा सुद्धा तुम्ही इथे हिंसाचार झाल्यानंतर का नाही गेलात? त्याचं पहिलं उत्तर आम्हाला द्या. उगाच कोणाला किती पोरं होत आहेत, कोणी काय खायचं, हिंदू मुस्लिम झगडे लावायचं. अरे असतील ना इकडे सुद्धा मुस्लिम बांधव आले असतील, मोठ्या प्रमाणावरती सोबत आलेले आहेत.
कारण त्यांना कळलंय की शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे. जन्माला आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मले, हे आमचं नशीब आहे. तुमचं नशीब काय ते तुमच्याकडे असेल. आणि आज जसे मोदीजी बावीस का पंचवीस सभा महाराष्ट्रामध्ये घेत आहेत, आजपर्यंत दहा वर्षामध्ये एवढ्या सभा महाराष्ट्रात त्यांनी कधी घेतल्या नसतील. ना कधी दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्या बांधावरती आले, ना कधी आपत्तीमध्ये तुमची विचारपूस करायला आले. पण महाराष्ट्र काबीज करायला म्हणून हे पंचवीस सत्तावीस सभा महाराष्ट्रात घेत आहेत. चार दिवसानंतर मुंबईच्या गल्लीमध्ये सुद्धा ते रोड शो करणार आहेत. म्हणजे आणलं ना तुम्हाला रस्त्यावरती, रस्त्यावरती आणलं की नाही? फक्त मोदीजी एक लक्षात ठेवा, तुम्ही कितीही सभा घ्या, अहो औरंगजेब सुद्धा गुजरातमध्ये जन्माला होता, तो आग्रात होता, आग्रात बादशाह होता तिकडे. हे शहनशाह स्वतःला समजतात, तो बादशाह होता. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब महाराष्ट्रात आला. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना दगाबाजी करून त्यांनी पकडलं आणि हाल हाल करून त्यांची हत्या केली. त्यांना वाटलं आता महाराष्ट्रामध्ये कोणी राहिलं नाही, पण तरी देखील महाराष्ट्र त्यांच्याशी लढला. सत्तावीस वर्ष औरंगजेब लढला, पुन्हा त्याला आग्रा दिसला नाही, महाराष्ट्र जिंकू शकला नाही. हे महाराष्ट्राचं तेज आहे. वेळेला सगळ्यांचं काम आहे, तुमच्यावरती मदार आहे. चूक झाली माफी करतो, पण गद्दारीला माफी नाही. तुम्ही शिवसेनेतनं गेलात पण शिवसेनेबद्दल एक अवाक्षर काढलं नव्हतं, पण हा जो गद्दार गेलाय तो माझी शिवसेना संपवायला निघालाय. आता यांना राजकारणात संपवल्याशिवाय राहायचं नाही. आणि ही शपथ घेऊन भाऊसाहेबांना समोरच्या गद्दाराचं डिपॉझिट जप्त करून विजयी करून द्या, एवढीच विनंती करतो.